मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि आजचा जो कार्यकर्ता मेळावा आपले पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे. खरं तर दोन हजार एकपासून ह्या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मी निवडणूक न लढवता अतिशय जवळून आम्ही निवडणूक किंवा ही सगळी निवडणूक प्रक्रिया सगळ्या निवडणुका बघितलेल्या आहेत. परंतु आपण आत्ता असं जसं म्हणतोय की दोन हजार एकची निवडणूक असेल, त्यानंतरच्या झालेल्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत या सर्व निवडणुकीमध्ये जर आपण बलाबल जर बघितलं तर साधारणतः पन्नास साठ टक्के अशाच पद्धतीने आहे. कधी विरोधी पार्टीचे आम्ही ज्यावेळेस विरोधात होतो त्यावेळेस कधी आमचे आठ सीटे निवडून आले, समोर निवडून नऊ निवडून आले, कधी सात आले, कधी सहा आले, तर असं पक्षीय बलाबल होतं. तर यावेळेस भारतीय जनता पार्टीचं इतकं चांगलं वातावरण आहे, तर सर्व कार्यकर्ता मेळावा म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की ह्या वेळेस आपल्याला तेवीस झिरोच झालं पाहिजे, हे टार्गेट आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे सर्व कमळाचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. मागच्या निवडणुकीचा सर्व अभ्यास करून त्यानंतरच्या दोन हजार एक साली पहिली जी निवडणूक झाली त्यावेळेस शिर्डी शहराची असणारी विकासाची स्थिती आणि दोन हजार पंचवीसला झालेली स्थिती या सर्वांचा अभ्यास करून या ठिकाणी सर्वांनी व्यवस्थित आपलं मत मांडून सगळ्यांनी अभ्यास करून आपले सगळे जे आहे ते वार्डापर्यंत सर्व काम पोहोचवायचं आहे, जेणेकरून आपल्याला तेवीस झिरो हा आपला जो टार्गेट आहे किंवा आपलं हे जे उद्देश आहे ते पूर्ण करता येईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि त्याचबरोबर मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे जुने कार्यकर्ते आहेत, जे नवीन कार्यकर्ते आहेत, अशा सर्वांचा ताळमेळ बसावा, कुणालाही कुठल्याही प्रकारचं कोणी दुखावणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेऊयात. आणि ही जी निवडणूक आहे ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी आपण लढूयात, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.